पांडुरंगावर जीवापाड प्रेम केलं, पांडुरंगाची शेवटपर्यंत साथ सोडली नाही, ते त्यांचे जिवलग स्नेही नायरी गावचे सुपुत्र दीपकजी पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी मला सांगितलं होतं, सर मी ज्या दिवशी तुम्ही कार्यक्रम अरेंज केला होता त्या दिवशी माझी एक सभा आहे आणि मी त्या सभेमुळे येऊ शकत नाही, पण शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये ते दीपकजी पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी 2 मिनिटांमध्ये आपलं काही मनोगत आहे ते व्यक्त करावं. पांडुरंग कदम मुंबईला आजारी असताना खूप त्यांनी सेवा केलेली आहे. अंतिम टप्प्यातला शेवटचा मेसेज मी मगाशी म्हटलं होतं तो ह्यांचा मेसेज होता व्हॉट्सअपला, त्यांना गावाला घेऊन येत आहे आणि दुसऱ्या दिवशीची दुर्दैव घटना आपण सर्वांनीच पाहिली. Deepak Pawar.
Hello hello. Dhammakranti Jalsa Kalamanch Ratnagiri यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला मी मनापासून धन्यवाद देतो. तसं माझ्या गुरूंवर गाणी म्हणणं इतपत ताकद नाही, कारण ते गेल्यापासून माझं 4 किलो वजन कमी झालं. कदम गेल्यापासून आजपर्यंत माझं 4 किलो वजन कमी झालं, म्हणजे किती जीव असेल माझा त्यांच्यावर किंवा त्यांचा माझ्यावर. मी खूप मेहनत केली, आता सांगत नाही, जाधव सरांनी सांगितलेलं आहे. मी आता 4 व्हीलर घेऊन संगमेश्वरातून 5 मिनिटात गुरु सर पोचलो या ठिकाणी. गुरूंची माती खूप आहे, म्हणजे या तालुक्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अनेक कवी पाहिले मी, लेखक पाहिले, परंतु त्यांची जी प्रगल्भता आहे याला रत्नागिरी जिल्ह्यात तोड नाही. म्हणजे आधी नाटक लिहायच्या अगोदर त्याचं शीर्षक लिहावं आणि शीर्षकानं 3 अंकी नाटक लिहावं, असे 21 नाटकं लिहिणारा हा माझा धुरंधर आपल्याला सगळ्यांना सोडून गेलेला आहे. आणि म्हणून मी सर परवाच्या दिवशी या गुरुंना एक छोटंसं गीत लिहिलं, तीन कडीचं. म्हणजे अनेक लोकांनी त्यांची स्मृती गायलेली आहे, पण ते गेल्यानंतर मला काय वाटतंय, माझे गुरु गेल्यानंतर मला काय वाटतंय, हे 2 मिनिटात मी त्यांना श्रद्धांजली समर्पित करतो. हॅलो. किती गुण गाऊ तुमचे, किती गुण गाऊ तुमचे, तुम्ही माझा जीव की प्राण. किती गुण गाऊ तुमचे, तुम्ही माझा जीव की प्राण. तुम्ही गेल्यानंतर मला उरला नाही त्राण, तुम्ही गेल्यानंतर मला उरला नाही त्राण. किती गुण गाऊ तुमचे, तुम्ही माझा जीव की प्राण, तुम्ही गेल्यानंतर मला उरला नाही त्राण. तुम्ही गेल्यानंतर मला उरला नाही त्राण. कलेने जीवन माझे तुम्ही घडविले, कलेने जीवन माझे तुम्ही घडविले. सप्तरंग या देहावर तुम्ही चढविले, सप्तरंग या देहावर तुम्ही चढविले. तुमच्यामुळे मिळतो मला समाजात मान, तुमच्यामुळे मिळतो मला समाजात मान. तुम्ही गेल्यानंतर मला उरला नाही त्राण, तुम्ही गेल्यानंतर मला उरला नाही त्राण. लेखणीच्या तुमच्या प्रबोधन मी गावी गावी करतो, लेखणीच्या तुमच्या प्रबोधन गावी गावी करतो. ऐकून जनांची प्रशंसा जीव माझा भरतो, ऐकून जनांची प्रशंसा जीव माझा भरतो. पण आज पेटून गेले कसे, पेटून गेले कसे विझवून रान, पेटून गेले कसे विझवून रान. तुम्ही गेल्यानंतर उरला नाही त्राण, तुम्ही गेल्यानंतर मला उरला नाही त्राण. सुनी झाली रंगभूमी, झाले सुने कलावंत, गर्भा बदल्या गाऊ कसे मी. सुनी झाली रंगभूमी, झाले सुने कलावंत, गर्भामधल्या पाझर फोडी कसे गाऊ यशवंत. भीम संदेश कुठवर नेऊ, भीम संदेश कुठवर नेऊ, तुम्ही नसता साथीवंत. रत्नागिरी जिल्ह्यातून तुम्ही कवी जातीवंत.
सैरावर पळते माझे, सैरा वैरा पळते माझे, रोखू कसे ध्यान. सैरा वैरा पळते माझे, रोखू कसे ध्यान. तुम्ही गेल्यानंतर मला उरले नाही त्राण, तुम्ही गेल्यानंतर मला उरला नाही त्राण. गाण्याचा शेवट करतोय. नयनात नाही थांबून अश्रूंची गीतांजली, नयनात नाही थांबत अश्रूंची गीतांजली. पोरक्या.